Praise Lord. धन्यवाद. आज मी ह्या संध्याकाळच्या पहारी तुमच्या समोर आलेले असताना मी आज परमेश्वराचं एक वचन सांगत आहे आणि त्या वचनाद्वारे आपण सर्वजण आशीर्वादित करू. देवाला मी कोटी कोटी धन्यवाद करते की परमेश्वराने आज माझ्या मुखातून ज्या काय वचन सांगायला सांगितले ते मी तुम्ही ऐकावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद करते राजा. मी आज वचन बोलत आहे की यशया 55मध्ये आपण वचन वाचत आहोत 10वं. पहा, पाऊस व बर्फ आकाशातून पडतात आणि पृथ्वी भिजून तिला सफल व हिरवीगार केल्या वाचून पेरणाऱ्यास बीज आणि खाणाऱ्यास भाकरी दिल्या वाचून ती परत वर जात नाही. पहा प्रियजनांनो, आज आपल्याला परमेश्वर काय म्हणत आहे? आज परमेश्वर आपली काळजी घेतो. तो आपल्या संगती आपल्या सोबती आहे. आज इतकी आपली काळजी घेतो ते परमेश्वर. खरंच त्यांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की परमेश्वर म्हणतो, पहा पाऊस व बर्फ आकाशातून पडतात आणि पृथ्वी भिजवून तिला सफल व हिरवीगार केल्या वाचून पेरणाऱ्यास बीज आणि खाणाऱ्यास भाकरी दिल्या वाचून ती परत वर जात नाही, ती वर परत जात नाही, असं परमेश्वराने सांगितलेलं आहे. आज परमेश्वराने जर आपल्याला ह्या बर्फाचं, ह्या पावसाचं, ह्या बीजचं जर आपल्याला देव सांगत आहे तर त्याच्या वचनाद्वारे आपल्याला परमेश्वर किती आशीर्वादित करेल. वचन परमेश्वराचं कसं आहे हे मी तुम्हाला सांगत आहे या ठिकाणी. म्हणून मी सांगत आहे, त्याप्रमाणे माझ्या मुखातून निघणारे वचन होईल, ते माझे इच्छा पूर्ण केल्या वाचून व ज्या कार्यासाठी मी ते पाठवले ते केल्या वाचून माझ्याकडे विफल होऊन परत येणार नाही. पहा प्रियजनांनो, आज परमेश्वर काय म्हणत आहे? माझं वचन. आज आपल्याला परमेश्वराने भरपूर वचन दिलेले आहे त्या बायबलमध्ये. ह्या पवित्र शास्त्र आहे आपलं आणि ह्या पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला विपुल आणि विपुल असं आपल्याला वचनं दिलेले आहेत परमेश्वराने. परंतु परमेश्वर या ठिकाणी आपल्याला काय म्हणत आहे? माझी इच्छा. पहा, देवाची इच्छा काय आहे? तो काय म्हणत आहे? जर तुम्ही प्रार्थना करता, तुम्ही देवाजवळ काय मागत आहे, तुम्ही देवाला काहीतरी सांगत आहे आणि देव तुम्हाला ते गोष्टी देणारा परमेश्वर आहे. आणि परमेश्वर म्हणतो माझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय ते वचन फलद्रूप होणार नाही. आज तुम्ही वचनाद्वारे परमेश्वराला मागा, तुम्ही तो देणारा परमेश्वर आहे आणि तो तुम्हाला विपुलतेने देणारा परमेश्वर आहे. खरंच प्रियांनो, परमेश्वराचा अनुभव घेऊन पहा, तो किती चांगला आहे, तो किती चांगला परमेश्वर आहे आणि त्याचा तुम्ही अनुभव घेऊन पहा. परमेश्वर आपलं तो म्हणतो, माझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय ते परत फलद्रूप होणार नाही, असं परमेश्वर आपल्याला म्हणत आहे. पहा, त्याची इच्छा केले वाचून ज्या कार्यासाठी मी ते पाठवले ते केल्या वाचून माझ्याकडे विपुल होऊन परत येणार नाही, असं परमेश्वर म्हणत आहे आपल्याला. देवापाशी हे वचन आपलं जाणार, आपली प्रार्थना जाणार. बघा, आपण घरामध्ये किती दुःखी असतान, कुणी कष्टी असन, कुणाच्या संसाराचा बापा नाश होत असन, कुणाचं काही असन, तर परमेश्वराकडे तुम्ही मागा, त्याच्याजवळ गुडघे टेका. तो म्हणत आहे, तुमची माझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय ते फलद्रूप होणार नाही. आज तुम्ही ज्या गोष्टी मागता ते प्रभू तुम्हाला द्यायला तयार आहे, देणार परमेश्वर. आणि तुम्ही खरोखर मागा, देवाजवळ तुम्ही जा, डोळे भरून तुम्ही परमेश्वराला रडून पश्चाताप करून आपल्याकडून काही चूक झाली असेल ते तुम्ही त्याच्याजवळ कबूल करा आणि परमेश्वराला मागा. आज हे वचन तुमच्या हृदयामध्ये जाऊ द्या आणि त्या वचनाद्वारे तुम्ही प्रियांनो, माझ्या भावांनो, आशीर्वादित व्हा. हे वचन तुमच्या जीवनामध्ये कार्य करणार आहे. आज परमेश्वराने हे वचन माझ्याजवळ दिलेलं आहे की माझ्या बहिणीला, माझ्या भावांना सांगा आणि ह्या वचनाद्वारे मी त्यांचं घर कसं एक हिरवगार शेतीसारखं करेन, त्यांना बीज देईन आणि मी खायला त्यांना जशी भाकर देईल त्याप्रमाणे परमेश्वर आज वचनाद्वारे बोलत आहे तुमच्या संगती. प्रियांनो आणि माझ्या भावांनो, आज ह्या वचनाचा तुम्ही वचनाद्वारे तुम्ही आशीर्वाद होणारच आहेत आणि परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद करणारच आहे. म्हणून देव आपल्याला पाठवलेले कार्य केल्या वाचून माझ्याकडे विपुल फल होऊन परत येणार नाही. आज वचन कोणतंही असू द्या, कसं असू द्या, आज तुमच्या जीवनामध्ये हे वचन विपुल फल देऊन जाणार आहे. हे वचन तुम्हाला विपुल फल देणार आहे. हे वचन आज तुमच्या हृदयामध्ये, अंतकरणामध्ये जाण्यासाठी तुम्ही सहाय्य करा, सहाय्य होणार आहे. आज तुमच्या हातात मी सर्व काही देवाच्या हातात मी सर्व काही सोपून देत आहे. तुमचा अनुग्रह, तुमची कृपा, त्याची कृपादृष्टी, अनुग्रह, त्याची दया बघा आणि परमेश्वराला मी धन्यवाद देते की आज हे वचन हरेकांच्या हृदयामध्ये जाण्यासाठी प्रभू तू सहाय्य कर, त्यांचं जीवन बापा तू खोल आणि वचनाद्वारे त्यांना आशीर्वादित आणि आशीर्वादित कर, असं करत आहे. म्हणून धन्यवाद बापा. येशूच्या नावात मागते, गोड आणि पवित्र नावात, म्हणून तुम्ही ऐका. आमेन, आमेन, आमेन.